रंगवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण नमुना प्रश्न बघितले. यानंतर बघूया यापूर्वी परीक्षेत विचारलेले प्रश्न व त्यांची स्पष्टीकरणे आपण यापुढे बघून घेऊया. पहिला प्रश्न 2017 ला परीक्षेत विचारलेला प्रश्न आपण बघून घेऊया. पहिला प्रश्न, कंसात 5m अधिक 7n ची बेरीज व्यस्त संख्या व कंसात वजा 2m वजा 3n ची बेरीज व्यस्त संख्या यांची बेरीज किती आहे? म्हणजे दोघांची बेरीज व्यस्त संख्या काढायची आहे. म्हणजे या पहिल्या कंसाची बेरीज व्यस्त संख्या सोबतच दुसऱ्या कंसाची बेरीज व्यस्त संख्या आणि त्यांची बेरीज आपल्याला इथे विचारण्यात आलेली आहे. त्याचे पर्याय सुद्धा आपल्याला दिलेले आहेत. तर याचे स्पष्टीकरण काढत असताना दिलेल्या संख्येचे पहिले आपण बेरीज व्यस्त संख्या करून घेऊया. तर आपल्याला दिलेली संख्या जी आहे ती आहे 5m अधिक 7n आणि यांची बेरीज व्यस्त संख्या आपल्याला काढायची आहे. आणि यांची बेरीज व्यस्त संख्या काढत असताना आपण चिन्ह बदलावे लागतील. म्हणजेच सर्व बेरीज व्यस्त संख्या करत असताना याला वजाबाकीने गुणाकार केलाय, तर वजा 5m अधिक म्हणजे वजा गुणिले अधिक केले म्हणजे मायनस इंटू प्लस केलंय तर मायनस 7n म्हणजेच वजा 7n इतकं मिळेल. आणि दुसरा जो कंस आहे तो आहे मायनस 2m minus 3n. याची बेरीज व्यस्त करण्यासाठी याला सुद्धा वजाबाकीच्या चिन्हाने गुणाकार करावा लागेल आणि मायनस इंटू मायनस केलं तर प्लस मिळेल, म्हणजेच अधिक 2m. त्यानंतर या मायनसचा आणि या मायनसचा जर आपण गुणाकार केला तो सुद्धा प्लस मिळेल, म्हणजेच अधिक 3n. आणि या दोघांची आपल्याला विचारले बेरीज, म्हणून आपण या पद्धतीने बेरीज मांडून घेऊया. आणि बेरीज मांडल्यानंतर या दोघांची क्रिया करून घेतली तर सहगुणक समान असलेल्यांची आपण जर क्रिया करून घेतली तर याचं चिन्ह वजाबाकीचं आहे, याचं चिन्ह बेरजेचं आहे. दोघांची चिन्ह जर वेगवेगळी असतील त्यामध्ये आपल्याला वजाबाकी करावी लागते, म्हणून 7 मधून आपण 3 वजा केले तर 4 मिळतील आणि एन जसाचे तसाच आणि मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजेच वजा 4n इतकं उत्तर याचे येईल. आणि इथे सुद्धा एमच्या सहगुणकांची आपल्याला वजाबाकी करावं लागेल, कारण इथे मायनस चिन्ह आहे, इथे प्लस चिन्ह आहे, दोघांची चिन्ह वेगवेगळी आहेत, म्हणून दोघांची वजाबाकी केली तर 3m मिळेल आणि मोठ्या संख्येचं चिन्ह वजाबाकीचं आहे म्हणून आपल्याला वजा 3m वजा 4n इतकं उत्तर मिळेल. आणि हे उत्तर आपल्याला पर्याय क्रमांक 2 मध्ये दिसते, म्हणून पर्याय क्रमांक 2 आपण रंगवून घेतलेला आहे. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक दुसरा.